राजनीति, आंदोलन, किसान, करप्शन, गरीबी, इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा ABTAK NEWS INDIA. सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं. बोल के लब आजाद है तेरे, बोल के सच जिंदा है अब तक.
आपण आज आले आणि ॲडिशनल साहेबांची आपली भेट झाली, आपण एक निवेदन दिलेलं आहे. नेमका विषय काय आहे?
हा जो विषय आहे, नांदगाव मतदारसंघातील जे काही आजंदो आणि भुईगव्हाण, या भुईगावांमध्ये जे काही आदिवासी लोक राहतात, ज्यावेळेस गिरणा धरणाची निर्मिती झाली तर त्यांना तिथं पुनर्वसित करण्यात आलं आणि त्यांना ती जागा देण्यात आली. परंतु आज तिथं काही लोकांनी चाळी असतील किंवा ढोरं गुरं बांधण्यासाठी जागा सामावून ठेवल्या आणि एकीकडे या आदिवासी बांधवांना घर बांधण्यासाठी जागा दिली जात नाही. आणि ज्या आदिवासी बांधवांचे 40 ते 50 घरकुल मंजूर झालेले आहेत त्याच्यात 2 चेक पडले आहेत. म्हणजे समजा 2 चेक जर पडले असतील तर ते घर जवळजवळ निम्म्याच्यावर मंजूर झालेले किंवा काम झालेले आहे. असं असताना देखील काही अधिकारी आणि राजकीय मंडळी या लोकांची अडवणूक करत आहे आणि आत्ता त्यांना सांगत आहेत की तुम्ही इथं घर बांधू शकत नाही. मग समजा 2 चेक पडल्यानंतर यांना ही बुद्धी कशी सुचली? म्हणजे यांना जर काही थोडंफार या लोकांचा स्पष्ट आरोप आहे, जर तुम्ही अधिकाऱ्यांना जर काही दिलं तर ते तुमचं तुम्ही ते घर कुठं डोंगरावर बांधा नाही तर कुठेही बांधा, तुम्हाला ते घरकुल बांधण्यासाठी मंजुरी दिली जाते. आणि समजा तुम्ही त्यांना काही थोडंसं क्रॉसमध्ये गेले, विरोधात मतदान केलं आणि काही भेट दिली नाही तर हे लोक सांगतात की तुमचा घरकुलचा चेक पडणार नाही, तुम्हाला जागा नाही आहे. मग एकीकडे या लोकांना मोठमोठ्या जागा सांभाळण्यास त्यांना सवलत दिली जाते आणि ज्या लोकांना आयुष्यभर कष्ट करून घर बांधतात ते लोक आणि त्यांनाच कसं काय घर बांधण्यास मनाई केली जाते. माझी या शासन आणि प्रशासनाला स्पष्ट विनंती आहे, ह्या लोकांचे जे अर्धवट बांधकाम आहेत घरकुलांचे ते बांधकाम पुढं चालू ठेवावे आणि त्यांना पूर्ण घर बांधण्यासाठी मदत करावी. आणि जे घरकुल मंजूर झाले आहेत तर त्यांच्यासाठी जागा नाही असं सांगितलं जातं, परंतु एकीकडे जर आपण पाहिलं की जे लोक तिथं 70 वर्षापासून राहत आहेत त्यांना कसं काय तुम्ही पुरावा मागतायत? मग ज्या लोकांचे घरकुल मंजूर झाले आहेत त्यांना तिथे ती जागा दिली गेली पाहिजे आणि ज्यांचं अर्धवट झालेलं बांधकाम आहे तर त्यांना ते पूर्ण बांधून देण्यात परवानगी द्यावी. आणि असा काही कायदा पण नाही की त्यांचे जर घरकुल अर्धवट बांधलेले आहेत आणि तुम्ही बंद कसं काय करतात, आणि समजा तुम्ही त्यांना काही दिल्यानंतर त्यांना ते घरकुल कसं काय बांधण्यास परवानगी देतात? म्हणजे हा सुद्धा एकीकडे या नागरिकांना अडवण्याचं काम चालू आहे. कोणीतरी मोठा राजकीय वरदहस्त असल्याशिवाय या लोकांवर अन्याय होऊ शकत नाही. आणि एकीकडे बीडीओ साहेब असतील, बीडीओ साहेबांना आमची नम्र विनंती आहे, ह्या लोकांचे जर चेक पडले नाहीत तर 5 मे रोजी आपल्या कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करण्यात येईल आणि याची सर्वस्वी जबाबदारी या तालुक्याचे गट विकास अधिकारी आणि ग्रामसेवक असतील.